पाण्याचं अवघड आहे लई, मग लई तर कुणीकडे बसावं असं होतं.
हे असं इथं इकडं नाही लावलं होते ओढायचं हे असं.
राहिलं नाही.
नाही ना.
संपले होते का?
नाही नाही, आहे होतं.
काय पप्पा ते काय?
जाळं काढायचं.
जाळे काढायचं. नाव नाही आलं.
तो केस बरंच वाढले ग.
लय नाही झालं म्हणून. पप्पा याच्यावर गाणी केली.
इथं चार्जर आहे का रे?
इथं नाही, इथं
नाही,
आजीचं घरी राहिलं.
नाही.
आजीचं घरी का? आजीच नाही ना माझ्याला.
मामा हॉटेलवर असं.
अरे एक काम कर बरं, मग लाईव्ह पब्लिक झाली का आणली मध्ये पब्लिक बाय बरं. दिसू राहिलं का
भागवत
हो
नोटिफिकेशन आलं पाय बरं.
त्याच्यापेक्षा असं केलं तर इथं पत्र टाकूस तर
आलं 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 रे.
पत्र.
नको नको नको, आलं.
त्याचं असं तिथं स्वयंपाक, तिथं इकडं जेवू घालायचे.
हां,
अहो नका, इथं इथं चांगलं वाटत इथं.
नका तिथं, नका इथं. हां,
पत्र
टू ब्रदर्स हाय, स्वागत आहे तुमचं स्क्रीनला.
काय माझ्यापेक्षा उंच आहे. आहे का? आहे का?
अरे वा वा, लय भारी.
ही अलीकडून जाळी दिसू राहिली.
इथं टवळं मारलं, तिथं टवळं मारलं, मला नाही पटत मग तेवढं.
वय
यांना सांगता पप्पा, हे सगळ्या घराची जाळे जाळे काढायची कोणी.
बाई मग
सगळं
राम राम.
मामी.
काय रे म्हणा, दाखवून करायचंय आता.
हा हे बाय कसे सगळे काढले.
हा, हे पा काही पत्ता नाही काय तर बाहेरचं टोपलं भरलं माझ्या जाळ्या जाळ्या.
पप्पा, मामा, ते पाय.
काय
जाळ्या अलीकडून.
आजीला दाखव.
आजी बाय इकडं राहिले रे.
कुठं? राम राम जी.
पण इथं रेंजचा लय प्रॉब्लेम आहे.
काय ग बाई? हा,
इकडे
रेंज.
मी वायफाय घेते.
प्रॉब्लेम
रेंजच नाही बाई.
जिओला.
रेंजचा लय प्रॉब्लेम आहे.
वरचे ते बसेल का टीव्हीचं, मग रेंज येईल इथं.
हा.
जय शिवराय शुभम भैया, स्वागत आहे तुमचं.
कॉन्टॅक्टला फोन बी आले ना, असंच गुतत आहे.
हा.
लाईव्ह चालू आहे माझी. आवाज म्यूट होता येदुलक, मी आता आवाज चालू केला. येदुलक आवाज बंद होता आपला, आवाज जात नव्हता. आता मी आवाज चालू केला म्हणून मी तिकडं चालले.
जय शिवराय. हाय हाय अमोल दादा, स्वागत आहे तुमचं. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट. उद्या मी एक मोठा लॉंग व्हिडिओ टाकणार आहे बघा. रामकृष्ण हरी. आगेश पाटील,
ए इकडं राहिलं आहे.
नाही ना राहिलं म्हणजे असं मग अर्धवटच झालेलं आहे.
रामकृष्ण. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट. सगळ्यांनी पटपट स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
यांच्या आईला अशीच
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ओम नमो आदेश, ओम नमो आदेश. MK MK. Ramakrishna Hari. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
वायर काय सांगितलं वायर?
कशाच आहे काय
तिथं लय लाईटिंगचं असं करायला लावायची असली तर
हा का?
असं आहे का? आणि मी म्हणलं लाईटिंगच नाही आपल्याला.
सगळ्या ठिकाणी, सगळ्या ठिकाणी करंट सगळं करंट हुशार आहे तो.
आहे का?
व्हिडिओ चालू आहे.
म्यूट नाही, म्यूट नाही, चालू आहे. म्यूट तू सांगता, म्यूट करते.
नाही.
113 जण लाईव्ह, 113 मेंबर लाईव्ह.
आता तास न व्हायला लागले का करायचं तास नाही
काय
पप्पा ते वाटलं
इथं राहायला आल्यावर नाही का?
शेतामध्ये काय काम चालू आहे?
ये ना, नवीन नवीन घर बांधले मला नाही नवीन
शेतामध्ये नाहीये मी सध्या, शेतामध्ये नाहीये, काम चालू सध्या, कारण
का?
घर मारायला
की आता पाऊस चालू आहे ना, मग काम बंद आहे शेतातले सध्या.
कोण?
आमची कमेंट वाचली नाही ते. गजानन दादा, तुमची कमेंट आली आहे. फर्स्ट कमेंट आहे, हीच कमेंट आहे तुमची गजानन दादा. अगोदर कमेंटच नाही आली.
कुठं राहिलं?
आमची कमेंट वाचली नाही, कमेंट म्यूट झाली बहुतेक ती.
हे पुसून द्यायचं नाही इथं कट्टे लावा.
नमस्कार सर्वांना. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
ते खालून आलो खालून खालून खालून.
शुभम भैया, काय चालू आहे मग? अरे एवढे मेंबर, 113 मेंबर लाईव्हला आहे आणि लाईक खूप कमी झाले. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
त्याच्यात कप्पे कप्पे असते.
हा काचा आहे.
ते आणणार आहे.
आमची गजानन दादा, स्वागत आहे तुमचं. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. बघितलं नाही हो मी, म्हणजे कमेंट हाईड झाली बहुतेक.
1100 रुपये.
आणि ते समोर वरलं ते तसंच आहे ना.
एक 1100 रुपये.
नाही सगळं. हा
सहा.
ते वरलं तसंच आहे.
हा तसं दिसलं डिझाईन
कोणतं?
ते
ए बाबा,
फॅन असल्यावर नाही लागणार. फॅन बसेना रे ना आपल्याला घरभरणी घालायला. घरभरणी 3 दिवस आहे, पण ते तुमच्या मागे लय राग आहे ना आता. इथं पूजा नाही मग बसले नाही काही.
काही नाही, किराणा आहे.
कुठं गेलं कमेंट? सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, कमेंट करा पटपट.
त्यांना बी होऊन चालू राहील ना, ते बाबा फॅन चालू करून जाते.
कपाशीला तिसरी फवारणी कोणती करावी? कपाशीला खेडेगावाकडे शेतकरी चॅनलवर कमेंट करा ना, तिथं तुम्हाला नक्की सांगेल ते. माझ्या मिस्टरांचं चॅनल आहे खेड्या_गावाकडील_शेतकरी, तिथं कमेंट करा, ते नक्की सांगतील फवारणी कोणती करायची.
त्याचे जाळे काढायचे. त्याचे जाळे काढायचे, त्याला जाळे ते काढायचे.
मयूर दादा नमस्कार. कैलास मोरे.
बाय.
हे असे
वरती कसं काय झालं तसं?
पुढं ते नळी होती कापून
स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट सगळ्यांनी. नेटवर्क खूप कमी आहे का? कमेंट काही जर हाईड झाल्या तर पुन्हा कमेंट करा. हॅलो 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 संजीव दादा, स्वागत आहे तुमचं. रेणुकाताई नमस्कार नमस्कार. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं. आपण सेविला आहे का? सेविका आहे का? नाही नाही, मी शेतकरी आहे, मी सेविका नाही. कुठली सेविका?
पिल्ल्याला काहीच करता येत नाही आता. नुसतं सोडून द्यायचं रूम मध्ये लावून घ्यायचं.
ते आहे पण मोकळा म्हणजे असा ना धरून धरून चालतो. आज पप्पा त्याला सगळ्या याच्यात तिकडे जुन्या घरी धरून चालतो. ती खिडकी नाही का समोर, त्याला धरून उठताय त्याला, तिला धरून उठला, सगळ्या भिंतीला धरून सगळ्या घरात हॉलमध्ये
मला इंग्लिश नाही कळत. मी केलं.
चालून धरून असं.
तो बाय तोंड बसाय बस.
आपण सेविका आहे का? हॅलो, मी केलं. धन्यवाद धन्यवाद संजीव दादा. मला कमेंट नाही हे कळत नाही पाच
एक तीन तीन
लाईक. धन्यवाद धन्यवाद.
काय
हाय अशोक दादा.
नाही ना, ते स्टेपलर मारले ना आपण ते.
नाही याला.
एकच कमेंट माझ्या लक्षात येत नाही ती कमेंट.
म्हणजे स्क्रू आहे ना आपण त्याला हे नाही.
कीबोर्ड.
हा.
नाही अशी.
ये मेरा पापा का घर है भैया, संभाजी भैया, ये मेरा पापा का घर है. अभी इसकी वास्तु शांति नहीं हुई है, वो वास्तु शांति है सैटरडे को. हाय हाय हाय, बोला रेणुका ताई.
होय, कांदा होतो आम्ही तोरण भेटला नाही तर
हाय. पाऊस पडला का आज ताई? आज नाही झाला पाऊस आमच्याकडे.
हा.
संजीव जिंदल, आपकी कमेंट समझ में नहीं आ रही है मुझे.
मग ते
हा अगं बाया, मला आवाज येत नाही. हो का? आवाज येत नाही का? दाजी स्वागत आहे तुमचं.
तोरण भेटलं नाही का?
आवाज येत नाही का? इथं या मग तुम्हाला आवाज येईल नक्की.
3-3 फुटाचं होते.
मोठं नव्हतं.
मोठं सिटीत भेटते नाही.
आवाज येत नाही.
किती बाय किती जाईल?
ते आपल्या
ते लोक आणतील ना.
असं किती ना असं किती?
हाय.
पूर्ण ते 20 फूट लागणार आहे.
ते भाऊ आणतील का?
18, 18.5 9 फुटाचं आहे.
हो बरोबर आहे संदीप दादा. आयटम कसे म्हणजे काय?
ते पैसे ते ना आता आपण आणतो.
नमस्कार नमस्कार.
ते असं एक खाली राहतं,
हो जेवण झालंय.
हां हां हां.
मग असं राहतं, उडकं असं राहतं, तेच ना.
हा हा. लय पैसे नाही लागत, ते हलक्या पण राहत नाही.
तरी मस्त लागत.
हा पण मग.
हो हो अन्नपूर्णा ताई.
ते नकली फुलं तसं राहतं ना ते.
हां.
ते मा आज गणपती पुढं नाही जात का आपण गुलाबी फुलं.
आणि असं एकच हार राहतो का असा? असं सिंगलच राहतो.
ते अलग अलग डिझाईन राहते त्याच्यात. सिंगल राहते, डबल राहते.
हे कागदची फुलं ती काय
घर दाखवून द्या ना.
हं?
घर दाखवून.
जोगे दिवाळी लावाय जोगे लागत.
घर दाखवू का
हां.
पूर्ण? उद्या बघू लॉंग व्हिडिओज बनवून आपण.
बरं.
पप्पाचा आवाज.
सगळी पेमेंट दाखवते.
हा सगळी फॅमिली तुला नाही दाखवते मी, पप्पा बरं आहे आमच्या आम्हीच.
हा दाखवतो.
सगळी फॅमिली नको. हो जेवण झालं रेणुका ताई, जेवण झालंय. आपा दादा तुमचं झालं का जेवण?
ऐकू राहिले तो बरोबर.
ब्लर. बघा शेतकऱ्याचं घर. शेतात काम नाही ताई. शुभम भाई आम्ही इकडं आलेले. निलजगावला कधी गेले? दाजी मी निलजगावला आजच आले. भैया घ्यायला आला होता मला, आजच आले.
ते ते बिडकीनच्या पाठाड दाजीला फोन करायला लागला.
नाही ना. लय टाईम झाला.
सकाळचा नंबर आहे ना?
लय टाइम झाला आता.
बबली फोन कुठे मग?
काम आहे शुभम भैया, पण आता माहेरी आली मी.
आहे का?
तुमचं झालं का दाजी जेवण? सोनूताई तुमचं झालं का जेवण?
नाही फोन कोण तुला ते पटेल मावशीला.
मी स्पष्ट दिसत नाही का?
मावशीला जरी केला तरी चालेल.
ये.
किती वाजले?
आता इथं दिसतं रे स्पष्ट. आता आता दिसतंय का स्पष्ट? इथंच बसते मी एका जागेवर. उशी दे.
9:30 वाजले. मला 10 वाजले करा.
ब्लर येतोय रे. रक्षा बंधन पासून माहेरीच आहे का ताई?